News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नगरमध्ये धुळीचे साम्राज्य, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाने नगरमध्ये मास्क आणि गॉगलचे वाटप. अहमदनगर शहरासह अनेक ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यांचे काम चालू केले आहेत. अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत, त्यामुळे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले. त्यामुळे नागरिकांना देखील येण्या जाण्यासाठी मोठा त्रास होतोय. धुळीमुळे अनेकांना श्वास नलिकेच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नागरिकांना मास्क आणि गॉगलचे वाटप करून आंदोलन करण्यात आले. संपूर्ण नगर धुळीच्या विळख्यात, मास्क घ्या आणि श्वास घ्या मोकळा, माझे शहर माझे काम दर्जेदार हवे, खोदले रस्ते दिली धूळ, मास्क घ्या श्वास ठेवा कूल असे पोस्टर आंदोलकांनी हातात घेतले होते. शहरात विकासाचा उदो उदो केला जातोय, पण विरोधकांनी आम्हाला विकास दाखवावा असे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस भीमराज कराळे यांनी म्हटलंय. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ऋषिकेश शेटे, अभिषेक जगताप, चैतन्य ससे, उमेश भांबरकर, अक्षय शेटे, सामाजिक न्याय विभाग युवक अध्यक्ष शुभम भाकरे, विधानसभा अध्यक्ष अहमदनगर निलेश मालपाणी, नितीन खंडागळे, राहुल घोरपडे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीच्या तोंडावर विकासाचा उदो उदो करण्यासाठी आपण पाहत आहेत नगर शहरामध्ये आज आम्ही प्रेमदान चौक, भिस्तबाग चौक हा श- या शहरात धुळीचं वातावरण पाहण्यासाठी सर्वसामान्यांना नुसतं विकासाचा उदो उदो आपला सांगायचा विकास केला विकास केला, हा कोणत्या प्रकारचा विकास आहे, हा विरोधकांनी आम्हाला कोणत्या प्रकारचा विकास आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे. आज आम्ही इथं मास्क वाटप आणि गॉगल वाटप या ठिकाणी यासाठी केली तर सर्वसामान्य माणूस आणि वयस्कर वृद्ध लोकांना या धुळीच्या आजार आजारामुळे धूळ धुळीच्या आजारामुळे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत. आपण पाहतायत की ही अडचण फक्त टू व्हीलरवर फिरणाऱ्या सर्वसामान्य जनतेला माहीत असणार आहे. नुसत्या विकासाचं वचन देऊन हा विकास होत नाही. निकृष्ट दर्जाचा हा विकास एका पावसात आपण पाहताय सगळी खडी मोकळी झालेली आहे आणि सगळं सिमेंट एक साईडला आलेलं आहे, त्यामुळे हा कोणत्या प्रकारचा विकास होऊ शकत नाही. आणि जर सांगायचं गेलं तर सतत सांगितलं जातं आम्ही विकास करतोय विकास करतोय, हा विकास नाही. सर्वसामान्यांना चांगला विकास पाहिजे, मोकळा श्वास घेतला आला पाहिजे. पहिली गोष्ट तर नगर शहरात श्वास घ्यायचं सोडून द्या, धुळीमुळे लोकांना श्वास घेता येत नाही. आणि ज- ही अडचण फक्त कोणाला समजणार आहे, फोर व्हीलर मध्ये फिरून हे सर्वसामान्य जनतेची अडचण कोणाला कळणार नाहीये. त्यासाठी सर्वसामान्यांसारखं सर्वसामान्यांना वाटण असं टू व्हीलरवर फिरून आपल्याला या ठिकाणी फिरावं लागणार आहे. अशा प्रकारचा जर विकास होत असेल आणि याच्यात लवकरात लवकर जर चांगले कामं झाले नाही नगर शहरात तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि अभिषेक कळमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठ्या प्रकारचा रस्ता रोको करू आणि सर्वसामान्यांना ह्या विकास आणि होणाऱ्या धुळीपासून त्रासमुक्त करण्यासाठी आम्ही सर्व रा- राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते रोडवर उतरल्याशिवाय थांबणार नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहमदनगर.